पुढे पाहूयात या संदर्भातली बातमी अशी की ह्या जाधव कुटुंबियांनी एक कोटी रुपये कर्ज घेतल्याची नोंद या ठिकाणी समोर येताना दिसते. मात्र तपासात कर्ज देणारी कंपनी शेल असल्याची माहिती समोर आली आहे. प्रधान नामक व्यक्तीचा या प्रकरणात उल्लेख आहे. पाच बड्या कंत्राटदारांकडे I T पथक दाखल झाले आणि बीएमसीचे हे पाच मोठे कंत्राटदार आहेत ज्यांचा यशवंत जाधव यांच्याशी काही व्यवहारांमध्ये संबंध आहे का हे देखील तपासलं जाऊ शकतं. जाधव कुटुंबियांनी एक कोटी रुपयाचं कर्ज एका कंपनीकडनं घेतल्याचं समोर आलंय, तशी नोंद समोर येताना दिसते. पण ही कंपनी शेल कंपनी आहे, म्हणजे खोटी कंपनी आहे आणि प्रधान नामक व्यक्तीचा या प्रकरणात उल्लेख होताना दिसतोय. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
अत्यंत धक्कादायक माहिती खरं तर समोर येते, म्हणजे की जाधव कुटुंबियांनी एक कोटी रुपयाचं कर्ज एका कंपनीकडून घेतल्याची नोंद कागदपत्रांमध्ये आहे आणि याच कंपनीचा तपास करताना ही कंपनी शेल असल्याची माहिती समोर येते. प्रधान नामक एका व्यक्तीचं का कंपनीचं अशा प्रकारे याच्यात नाव असल्याचा उल्लेख असल्याची माहिती समोर येते. याचबरोबर बीएमसीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, पाच बडे कंत्राटदार आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आय टीचे अधिकारी पोहोचले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी आज कारवाई होते. आजचा दिवस मुंबईचा अत्यंत खळबळजनक मानला जातोय. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारनं मनी लॉन्ड्रिंगचा ठपका असलेल्या पंचेचाळीस बेनामी पंचेचाळीस ज्या शेल कंपन्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली होती, त्यांचा व्यवहार सील केला होता. यातल्याच कलकत्ता तिथून संचलित होणाऱ्या काही कंपन्यांचा ज्यावेळेस व्यवहार तपासणी केली गेली की कशा प्रकारे स्टॉक मार्केट की शेल पद्धतीनं यांचे किमती वाढवल्या जात आहे, भसाभस किमती, म्हणजे की एक वर्षामध्ये जो आपण म्हणतो ना की आज दहा रुपयाचा एक स्टॉक घेतला, एक वर्षानंतर जर का तो विकला तर तो टॅक्स लिमिटच्या पलीकडे असतो, पण तो दहा रुपयाचा स्टॉक जर का हजार रुपयाला होत असेल तर अशा प्रकारचे व्यवहार या शेल कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि या शेल कंपन्यांचा तपास करताना जे धागेदोरे सापडले त्या माध्यमातूनच I T विभागाचं पथक या ठिकाणी पोहोचल्याची माहिती आपल्याला समोर येते. हे खरोखर आर्थिक ट्रान्झॅक्शन अत्यंत गुंतागुंतीचे आणखी अत्यंत धक्कादायक असल्याची माहिती जी समोर येत आहे हीच येत्या दिवसामध्ये मोठ्या संघर्षाची नांदी मध्ये जात आहे. कारण या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचं रॅकेट खरोखर काम करत आहे का, नेमकं खरोखर या शेल कंपन्यांच्या माध्यमातून यांनी खरोखर काळ्याचे पैसे पांढरे केलेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या इन्कम टॅक्सच्या तपास यंत्रणा किंवा केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून जी आता कारवाई सुरू आहे त्यातून निष्पन्न होईल. पण एक मात्र निश्चित की बीएमसीचे पाच बडे कंत्राटदार सुद्धा आय टीच्या कचाट्यात आज सापडलेले आहे आणि याचबरोबर जाधव कुटुंबियांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याचं मानलं जात आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे जाधव कुटुंबियांवरती झालेले आरोप, त्या अनुषंगाने होणारी कारवाई आणि आता महापालिकेतील पाच बड्या कंत्राटदारांची होणारी चौकशी, कारण त्यांच्या घरी देखील त्यांच्या ऑफिसेसवर देखील इन्कम टॅक्सने रेड टाकल्याचं कळतंय. बघूयात या सगळ्या तपासातनं नेमकं काय समोर येत आहे.
यानंतर इथे वेळ झाले का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.